दररोज दात स्वच्छ करण्यासाठी आपण toothpaste वापरतो, पण हीच toothpaste तुम्ही घरातील काही गोष्टी स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. ती कशी वापरायची त्यावरचाच आजचा हा व्हिडिओ आहे. नंबर वन, कपड्यांवरील चहा कॉफीचे डाग काढण्यासाठी तुम्ही toothpaste चा वापर करू शकता. यासाठी जिथे डाग पडला आहे तो भाग ओला करून घ्या. त्यानंतर एखाद्या जुन्या ब्रशच्या साहाय्याने toothpaste त्या जागी लागा. डागावर toothpaste घासा. दहा ते पंधरा मिनिटं तसंच राहू द्या. त्यानंतर पुन्हा तो कपड्याचा भाग ओला करा आणि कपडे धुण्याच्या ब्रशने चोळून डाग काढा. लगेचच स्वच्छ होईल. नंबर टू, आरसा पुसण्यासाठी. घरातील आरसे स्वच्छ करण्यासाठी toothpaste हा अतिशय उत्तम पर्याय आहे. यासाठी आरसा थोडा ओला करून घ्या. एका वर्तमानपत्राच्या कागदाची घडी घाला. त्या घडीवर आता थोडंसं पेस्ट लावा आणि मग आरशाला चोळा. आरसा लगेचच चकचकीत होईल. नंबर तीन, कापडी बूट स्वच्छ करण्यासाठी. आजकाल जवळपास सगळ्याच मुलांना शाळेमध्ये पांढरे बूट असतात. या कापडी बुटांवर ठिकठिकाणी डागही पडतात आणि आता तर पावसाचे दिवसही चालू आहेत. त्यामुळे अशा वेळी तुम्ही कपड्याचे पांढरे शूज स्वच्छ करण्यासाठी toothpaste चा वापर करू शकता. नंबर चार, चांदीची भांडी स्वच्छ करण्यासाठी. चांदीच्या भांड्याप्रमाणेच हिऱ्यांचे दागिने स्वच्छ करण्यासाठी पेस्टचा वापर करण्यात येतो. चांदीची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही toothpaste चा वापर करू शकता. यासाठी चांदीची भांडी घासताना ब्रशवर पेस्ट लावून मग ती घासा. नक्कीच चांदीची भांडी चकचकीत दिसतील. नंबर पाच, पिंपल्स घालवण्यासाठी. चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यासाठी toothpaste चा वापर केला जाऊ शकतो. फक्त हा वापर करण्याआधी एकदा पॅच टेस्ट नक्की करा. तुम्हाला या tips कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.